नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
लोकसभेची निवडणूक समोर आहे, आहे की नाही? सुप्रियाताई आणि सुनेत्राताई, हा चाललंय ना? अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती. हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत बारामतीचाच पन्नास वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा? काय मिळालंय आम्हाला? आणि म्हणून तुम्हाला आम्हाला आता विचार करून चाललो. याच पालखी तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. उद्या दोन चार दिवसात जे काही जाहीर होईल त्यावेळेस मी सांगेन. सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांचं आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं. सहाशे ऐंशी मध्ये दोन भाग होतील आणि पाच ऐंशी मध्ये एकटा विजय शिवतारे असेल, घाबरू नका. ही लढाई आता आरपारची लढायची असा मी निर्णय घेतलाय आणि तुमचे आशीर्वाद असतील. हे एवढ्या सगळ्या महिला मंडळी, काय मला मतदान माझं कोण आहे तर महिला मंडळी आणि तरुण सगळेच आहे. त्यामुळे आपल्याला कोणाची गुलामी नकोय. आता किती वर्ष आम्ही परत परत मतदान करायचं, तुम्हाला बॉस बोलायचं नाही, गुलाम आम्ही होणार नाही. याच पालखी तळावर जो अपमान केलाय त्याचा बदला घेतला पाहिजे. याच पालखी तळावर येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे, माझी चूक नाही, माझ्याबद्दल माफी मागण्याची गरज नाही, पुरंदरच्या जनतेची माफी ते मागावी लागेल. विमानतळाचं काय करणार ते सांगा. इथे गुंजवणीचं पाण्याच्यासाठी हजार कोटी कधी देणार ते सांगा. मार्केट कधी होणार ते सांगा. ह्या जनतेला इथून या पालखी तळावर विश्वास दाखवा, शब्द द्या तर आणि तरच. विजय बापूची लढाई माझ्यासाठी नाही, विजय बापूची लढाई लोकांसाठी. आणि पुढचा आता संपूर्ण रणांगण समोर आहे. दोन पवार वर्सेस पुरंदर, विजय बापू शिवतारे, भोर, इंदापूर, सगळे सगळे उभे. सगळ्यांनी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी मिळून एकदाच ह्यांना पाडा, जाऊ द्या यांचा कार्यक्रम. इतिहास घडू द्या. या पुरंदरने इतिहास घडवले.
या पुरंदरने मोठे मोठे इतिहास घडवले आहेत. निश्चितपणे एक मोठा असा इतिहास पुढच्या शंभर वर्षे लिहिला जाईल. असं पवित्र काम तुम्ही आम्ही करू. निश्चितपणे त्या काळामध्ये मी येऊन आपल्याशी संवाद साधणारच आहे. पण तरी आता मनात आज सकाळी स्ट्रॉ बॉल सुरू झाला, कोण खासदार बारामतीचा? मला आनंद वाटतो सांगायला, त्रेचाळीस टक्के मतदान विजयबापू शिवतारे नंतर सुप्रिया सुळे नंतर सुनेत्रा पवार. आज आज आजचं आहे, सकाळी सुरू केले. कारण निश्चितपणे आपल्याला आपल्या स्वाभिमानासाठी काम करायचं अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आणि पुढची संपूर्ण लढाई विजयबापू शिवतारे समर्पित आहे. माझ्या आयुष्यात मी लोकांशिवाय आता दुसरं काहीच करणार नाही. माझं कुटुंब, माझं सगळं काही ते झालेलं आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.